नमस्कार. आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज 8वा अध्याय 20वा श्लोक. परस्तस्मात्तु भावोन्यो अव्यक्तो अव्यक्तात् सनातनः यः स सर्वेषु भूतेषु नश्यस्तु न विनश्यति. मागल्या श्लोकांमध्ये जे परब्रह्मतत्व आहे, ज्याच्याशी योगी भक्त एकरूप होतात, थेंबुटा सागरी बुडाला अवघा मिळून एकची झाला देहातीत वस्तू, असं होऊन मग आपलं पूर्ण जीवन एक पूजामय, भगवंताची सेवामय जगत असतात 24 तास. तर त्यांना जे तत्व दिसतं त्या योगी लोकांना, ज्याच्याशी ते एकरूप झाले, तर ते कसं असतं तत्व? ते असतं असं की जसं या व्यक्त गोष्टी आहेत आणि काही अव्यक्त गोष्टी असतात. आणि मग त्यांनी सांगितलं की ब्रह्मदेवाचा दिवस असताना या सगळ्या गोष्टी व्यक्त होतात आणि पंचमहाभूतांच्या रूपाने, आणि पुन्हा पंचमहाभूत विलीन होऊन जातात परब्रह्मतत्वांमध्ये, मग ती ब्रह्मदेवाची रात्र होते वगैरे वगैरे. तर ते अस्तित्वात असलं तरी ब्रह्मतत्व तसंच असतं, आणि ते अस्तित्वात नसलं तरी परब्रह्मतत्व जे ब्रह्मतत्व असतं ते तसंच असतं. म्हणजे काय की काहीही असलं आणि काहीही नसलं तरी ते जसं आहे तसंच असतं, सनातन असतं, एटर्नल असतं, अमर असतं. असं ज्ञानेश्वर महाराज पण तेच सांगणार आणि श्रीकृष्ण पण तेच सांगतायत. आणि त्याच्याशी एकरूप होऊन 24 तास आपल्याला भगवंताची पूजा सेवा करायची आहे. श्वासागणित, क्षणागणित, कणाकणागणित, आपल्या गणित म्हणजे आपली पेशी न पेशी भगवंताच्या चरणी राहायला पाहिजे, असा आपण प्रयत्न करायला पाहिजे. ठीक आहे. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, ते तर समविषम न दिसे काही, म्हणून भूते हे भाष नाही, जीवी दुधची झालिया दही नामरूप जाय. की तिथे सम आणि विषम असं काहीच नाही आहे की सारखा आहे आणि विषम आहे, हे वेगळं आणि ते वेगळं, असं काहीच नाही. समान म्हणजे सगळंच्या सगळं सारखं आहे, कारण की भगवंत तत्व सर्वत्र एकच भरलेलं आहे. विषम म्हणजे हा काळा रंग, तो गोरा रंग, तो मोठा रंग, तो छोटा रंग, म्हणजे मोठा रंग म्हणजे ते मोठ्या आकाराचं काहीतरी आहे, छोट्या आकाराचं काहीतरी आहे वगैरे वगैरे. की पृथ्वी एवढीशी आहे, सूर्य मोठा आहे, मग सूर्यापेक्षा कोटीपटीने मोठा तारा आहे वगैरे वगैरे जे असतं ना, असं काही नसतं. ते परब्रह्मतत्व सर्वत्र एकच आहे. म्हणून भूते हे भाषणे जीवी दुधची झाली या दही नामरूपच आहे. की हे पंचमहाभूतांमध्ये सगळं काही येतं, पण त्या परब्रह्मतत्वामध्ये असं काही येत नाही. ब्रह्मतत्वामध्ये कसं, तर त्यांनी आता बरेचसे उदाहरण दिले की दुधाचं दही झालं तर त्याचं पातळपणा लिक्विड स्टेट जाते आणि ते घट्ट दही होऊन जातं. मग त्याचं नामरूपसुद्धा चाललं जातं की अरे हे दूध होतं, आता ते दही झालेलं आहे असं. तसं म्हणजे ते ब्रह्मतत्व आहेच आहे, पूर्वी असं होतं, आज आता असं होतं, असं काही नाही, ते आहेच आहे.
तेवी आकार लोपा सरीसे जगाचे जगपण भ्रंशे, परी जेथे झाले ते तैसे तैसेची असे, जैसे तैसेची असे. की आकार आला काय भ्रंश झाला काय, आकाश असलं काय नसलं काय, जग असलं काय नसलं काय, आकार आहे काय नसलं नाही काय, पंचमहाभूत आहे काय नाही काय, तरी ते जसं आहे तसंच ब्रह्मतत्व राहतं. तै तया नाव सहज अव्यक्त आणि आकारावेळी तेजी व्यक्त, हे एकास्तव एक सूचित एरवी दोन्ही नाही. की आकार आल्यावर ते व्यक्त होतं आणि आकार नसल्यावर ते अव्यक्त असतं. आता परस्पर विरोधी झालं की ते आकारामध्ये पण आहे आणि निराकार असेल त्याच्यामध्ये पण आहे, पण या दोन्ही आकार आणि निराकार या दोन्ही गोष्टींच्या पलीकडे आहे, सहज सांगता येते. जैसे आटेलिया रूपे आटले पण ते खोटी म्हणिपे, पुढती तो घनाकारू हारपे जेवी अहंकार होती. की समजा सोनं घेतलं, सगळेच्या सगळे दागिने आपण मुशीत घातले समजा, त्याला आटवलं समजा, ते अलंकार जर का वितळवून टाकले समजा, म्हणजे यांच्या बोलण्याचा अर्थ, तर एक लगड तयार होते, वीट तयार होते. आजकाल बिस्किट वगैरे काय काय करतात ते तसं होतं, एक घन स्वरूप होऊन जातं. तसं घनस्वरूप परब्रह्मतत्व सर्वत्र आहे. त्याचे आकार वेगवेगळे झाले तरी त्याच्यात सोनंच असतं ना, तसं ब्रह्मतत्व सर्व ह्याच्यात आहे. आकार असले काय, आकार नसले काय, लगड झाली काय, लगड नसली काय, तरी पण हे सगळे आपण भगवंताचे सुंदर सुंदर अलंकार आहोत असं त्यांना म्हणायचं. की मानवी देह असो, आता तिथे समजा काही मूर्ती गणपतीची असेल, त्यानंतर मग घड्याळ असेल, काय असेल, लाईट असेल, फॅन असेल, AC असेल, किंवा दार असेल, जमीन असेल, काय सगळं भगवंताचंच बनलेलं आहे. यालाच चित विलासवाद म्हणतात ज्ञानेश्वरांचा. ठीक आहे. ये दोन्ही जैसा होणी एकी साक्षीभूत सुवर्णी, तैसी व्यक्ता अव्यक्ताची कडसणी वस्तूच्या ठाई. की त्या वस्तूच्या ठाई काय आहे, व्यक्त आणि अव्यक्त. जसं सोन्यासारखं त्यांनी पुन्हा तेच सांगितलं आहे. आणि सोनं कसं साक्षीभूताने बघतं की ते सोनंच आहे. अरे हा अलंकार रूपाने मला बघतोय, अच्छा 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 अच्छा, तो माणूस, अच्छा अच्छा माणूस आहे, माणूस आहे, माणूस आहे, ठीक आहे, ठीक आहे, अच्छा ती गाय आहे, अच्छा अच्छा अच्छा. पण ते जे आतलं परब्रह्मतत्व असतं, अच्छा तो मला गाय म्हणून बघतोय, अच्छा तो मला मोर म्हणून बघतोय, अच्छा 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 तो पुन्हा माणूस म्हणून, अच्छा अच्छा पृथ्वी म्हणून बघतोय, तो मला सूर्य म्हणून बघतोय, असं आतल्या परब्रह्मतत्वाला वाटतं. काय सोपं नाही बघा तुम्ही, ज्ञानेश्वर ग्रेट आहेत.
ते तरी व्यक्त ना अव्यक्त, नित्य ना नाशवंत, या दोन्ही भावाअतीत अनादिसिद्ध. की ते ना व्यक्त आहे ना अव्यक्त आहे, ते नाही, ते ना नित्य ना नाशवंत, या दोन्ही भावाच्या अतीत आहे, पलीकडे, आणि ते अनादिसिद्ध आहे. ते कधी अनादी, आदी नाही आणि अंत नाही, असं सिद्ध आहे, ते आहेच आहे. जे हे विश्वची होणी असे, परी विश्व पण नासिलेनी न नासे, अक्षरे पुसल्या पुसल्या न पुसे अर्थु जैसा. की ते विश्व होऊनच राहिलेलं आहे. विश्वाचा नाश झाला, नाश म्हणजे यांनी नाश लिहिलेला आहे, नाश झाला तरी ते नाश, त्याचा नाश होत नाही. अक्षरे पुसल्या न पुसे अर्थ, की अक्षर पुसून टाकलं की ठीक आहे, आशिष म्हणजे ब्लेसिंग म्हणजे आशीर्वाद, ते पुसून टाकलं फळ्यावरचं, तरी अर्थ आशिषचा काय राहिला आहे? आशीर्वादच राहिला. ओम ओम अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार महेश्वर, ओम लिहिलं नंतर ते पुसून टाकलं समजा, तरी अर्थ जसाच्या तसाच राहिला. तसंच आपल्या जीवनामध्ये ब्रह्मतत्वाचं असलं पण असतंच. आपला देह असला काय आणि गेला काय, काही होत नाही. हे सगळे पंचमभूत असले काय नसले काय, तसंच ब्रह्मतत्व असतंच असतं. आपला जीव पण त्याच्यात मावळून जातो. मावळून जातो म्हणजे काय, विरून जातो, मावळून जातो. काय काय लोक काय काय विचारतात, योगी होतात, भक्त होतात, काय विरघळून जातो, असे कित्येक शब्द मराठीत वापरतात हो. तुम्ही त्या पालखी जाते ना पंढरीला, तेव्हा बघाल तुम्ही प्रत्येकाचे वेगवेगळे शब्द, वेगवेगळे अभंगण काय काय सुरू असतं. काय काय म्हणजे लोक जे मराठी बोलतात ना, त्यांची मराठी पण आपल्याला कधी कळत नाही, म्हणजे कारण आपली मराठी आणि त्यांची मराठी वेगळी आहे. की मराठी भाषेमध्येच समजा इतके काही हे आहेत, डायलेक्ट्स म्हणतात ज्यांना, उपभाषा, तू मराठीतच बोलणार हो, आणि त्यांचे वेगळे अभंगण त्यांचे वेगवेगळे असतं. देवाला कित्येक काय काय वेगवेगळ्या प्रकारचे नावं दिलेली असतात. की अजूनही बंगलोरमध्ये आणि उत्तराखंडमध्ये आम्ही एकदा गेलो होतो, काही जणांना भेटलो, तर ते मराठी बोलतात आणि ते तिथे जाऊन लपले होते. त्यांचं जेव्हा काहीतरी शिवाजी महाराज गेल्यानंतर ते तिकडे जाऊन राहत होते, तर ती मराठी बंगलोरमधली मराठी आहे, ती बखरमध्ये असते तशी मराठी आहे, आणि त्यांची बखरीच्या अगोदरची आहे <laughs> म्हणजे मराठी जे उत्तराखंडमध्ये राहतात ते. तू त्यांना विचारलं, आप कौन सी लँग्वेज बोल रहे, ये मराठी म्हण, ये कौन सी मराठी है? तर ते म्हणाले की ये सर 400 साल पुरानी मराठी है, हम लोग अभी भी वही उसी में बात करते हैं. बंगलोरला जेव्हा भेटलं तेव्हा ते म्हणाले की शहाजी महाराज जेव्हा इथे होते तेव्हा ती जी लँग्वेज होती तीच आम्ही अजूनही कंटिन्यू केलेली आहे. ठीक आहे, तर तसंच मराठीमधलेच इतके काही काही शब्द आहेत जे आपल्याला कळू शकत नाही. इथे तर यांनी 1000 वर्षापूर्वीचं जवळपास 900 ते 1000 वर्ष झालेच की नाही आता ज्ञानेश्वर महाराजांना, ती मराठी आहे. आणि त्यामुळे आपल्याला अर्थ बरेचदा सांगावे लागतात. अदरवाईज खूप सोपी आहे ज्ञानेश्वरी, गीता वगैरे. ठीक आहे. पाहे पाम तरंग होत जातं, परी तेथ उदक ते अखंड असत. तरंग म्हणजे असे लाट आली तरी पाणी ते अखंड असतं. ते भूतभावी नाशिवंत अविनाशीच. तसं पंचाभूत असले ते जे नाशिवंत आहे ते नाशिवंत भूत असले तरी अविनाशी तत्व ते नेहमी असतंच असतं. ना तरी आटती अहंकारी नाटके कनक असे जयापरी ते मरते जीविकारी अमर जे आहे. तसंच आपण एका तरी ओवीचा अर्थ बघायला पाहिजे. तर त्यामुळे ना तरी आटती हां अथवा आटणाऱ्या अलंकारात जसे न आटणारे सोने असते त्याप्रमाणे मर्त्य जीवांच्या आकारात जे अमर आहे ते असतंच असतं. ठीक आहे. की कनक म्हणजे ज्या कनक म्हणजे सोनं जसे असतंच आपल्या अलंकारामध्ये, तसंच समजा जीव जन्माला आला कोणत्या तरी बॉडीमध्ये, देहामध्ये, देह गेला काय असला काय जीव असतोच. मग त्या जीवाला मुक्ती मिळाली ते परमात्मा स्वरूपात एकरूप होतं. मग तसं ते परमात्मा तत्व कसं आहे, ते अमर आहे. आणि त्या परमात्मा तत्वाशी एकरूप होऊन आपण रोज प्रत्येक क्षणाला योगी होऊन, भक्त होऊन सगळ्या आपल्या जीवनाचं सार्थक केलं तर चांगलंच होईल ना, की प्रत्येक क्षणाला आपण देवाची पूजा करतोय. आता समजा ज्ञानेश्वरी वाचतोय, थोड्या वेळाने समजा भाजी कापत असलो, समजा काय की वांगे कापतोय, कधी कांदे कापतोय, समजा उन्हाळ्यामध्ये नागपुरात कांदा लागतो बरं का, 50 डिग्रीमध्ये जर का तुम्ही 45 डिग्रीमध्ये बाहेर गेलात आणि सनस्ट्रोक म्हणजे आपल्याला झाला तर कांदा दिला तर वास दिला तर पटकन लोकांना ते रिकवर होतात. तर समजा कांदा, त्यानंतर मग बटाटे कापायचे आहेत किंवा भाजी कापायची, समजा ह्या असतील, समजा सुगृहिणी समजा किंवा कोणी असतील तर, किंवा ऑफिसचं काम करत असतं ते पण आपण समर्पित येऊन भगवंताचं काम करतोय, बाबा ह्या हे केल्यामुळे आपले कस्टमर्सला समजा त्यांना आता कसं काही काही जण एका ठिकाणी बघितलं की ऑटोमोबाईल कंपनीमध्ये गेलो होतो त्या दिवशी, तर ते गिअर्स मॅन्युफॅक्चर करतात, ते इतके व्यवस्थित करतात की क्वालिटी छान, वा खूप सुंदर झाला हो गिअर. त्यानंतर एका खेळणी तयार करणाऱ्यांच्याकडे गेलो, इतके सुंदर, वाह इतना सुंदर तो मैंने कभी नहीं बनाया. त्यांनाच आनंद होतो की तर ते जे असतं की छान काम केल्यावर भगवंताला समर्पित होतो की आज काल मी मुलांना सुट्ट्या लागल्या तर गोड वस्तू केली, त्यांना इतकी आवडली की ते एकदम खुश झाले. अच्छा, ते जे असतं जबरदस्त. जसं तुम्ही बघा की मंदिरात जेव्हा लोकांना आपण आणि देवाला अर्थात आपण प्रसाद करतो, त्याची जो चव घरच्या पण अन्नाला आली तो केवढा जबरदस्त होईल असं प्रत्येकाला वाटतं. तर तसं समर्पित होऊन सगळे कामं केले तर वाह, क्या मजा आ गया. म्हणजे तसं झालं ना तर आपलं जीवन धन्य होऊन जाईल असं बघा तुम्ही. म्हणजे स्वामीजी म्हणायचे सगळेच जण म्हणतात, सगळे साधू संत, ज्ञानेश्वर, श्रीकृष्ण धन्य होऊन जाईल असं वाटतं त्यांना, वाह. तर तसं प्रत्येक क्षणाला आपण धन्यतेचं जीवन जगावं, हीच श्रीकृष्णाची आणि ज्ञानेश्वरांची इच्छा आहे. तर तसं आपण जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.